नमस्कार मित्रांनो, Tech wash marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आहे ओमकार आणि हा आहे माझा आजचा माझा सातवा व्हिडिओ. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला SOFTSPUN Microfiber Cloth बद्दल मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये माहिती देणार आहे. तर हा तुम्ही सॉफ्टस्पून इथं मायक्रोफायबर तुम्ही इथं बघू शकता. हा जो आहे मी अमेझॉनवर ऑर्डर केला आहे. हा खूपच बेस्ट 350 GSM चा हा मायक्रोफायबर आहे, इथं बघू शकता तुम्ही. तर ह्याचं मी तुम्हाला पूर्ण अनबॉक्सिंग करून इथं तुम्हाला रिव्ह्यू करून इथे जी कार आहे ती तुम्हाला पूर्ण डस्टेड कार आहे, तर त्याला मी आता पूर्ण क्लीन करून तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर चला तर मग आजच्या ह्या व्हिडिओला आपण सुरू करूया. तर मित्रांनो, मी हा जो व्हिडिओ बनवत आहे हा कोणताही ब्रँड प्रमोशन किंवा पेड प्रमोशन नाही आहे. तर मी माझ्या एक्सपिरियन्सच्या बेसवरती हा जो मायक्रोफायबर मी अमेझॉनवरून ऑर्डर करून मी स्वतः परचेस करून हा व्हिडिओ मित्रांनो हा मी बनवत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, व्हिडिओ तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता मित्रांनो. तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, कार जी आहे ती पूर्ण डस्टेड आहे. हा जो पूर्ण जे आहे बोनेट डस्टनं जे आहे टॉप वगैरे पूर्ण घाण झालेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, फुल एकदम कारला मायक्रोफायबरने आपण क्लीन करून घेऊया. हे बघा, इथं पूर्ण जे डस्ट आहे त्यात आपण त्याला व्यवस्थित क्लीन करून घेऊया. तर आता मित्रांनो ह्या पॅकला आपण ओपन करून घेऊया. इथं बघू शकता मी तो ओपन केलेला आहे. तर हे ठेवतो मी इथं साईडला. तर इथं बघू शकता मित्रांनो, मला जे आहेत 1 2 3 4 जे मायक्रोफायबर आहेत मला इथं भेटेल आहेत. तर हा हे ग्रे कलरचा मायक्रोफायबर आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्ल्यू कलर परत मल्टी कलर सुद्धा इथे मी तुम्हाला डिस्प्लेवरती दाखवले आहेत, ते तुम्हाला मल्टी कलर सुद्धा ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. तर मी तुम्हाला हर एकाचे जे डिस्क्रिप्शन मध्ये मी अमेझॉनचं तुम्हाला लिंक देतो, तुम्ही जाऊन तिथे डायरेक्टली हा जो मायक्रोफायबर आहे तुम्ही परचेस करू शकता मित्रांनो. इथं बघू शकता, इथं याची ब्रँडिंग पण आहे. हे बघा सॉफ्टस्पून इथं बघू शकता तुम्ही. तर हा जो ओरिजिनल मायक्रोफायबर आहे, इको फ्रेंडली मायक्रोफायबर आहे हा. तर आता ह्याच्यात तुम्ही ड्राय आणि वेट दोन्ही पण खूप चांगल्या पद्धतीने ह्याचा यूज करू शकता. तर ह्याचं आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये वॉटर सोकिंगचं पण तुम्हाला दाखवणार आहे की पाणी हे कसं सोकताय ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, बॉडीवरती आणि ग्लासवरती जे पूर्ण पाण्याने मी क्लीन करून घेतलेलं आहे.
तर व्हिडिओ
तर मी तुम्हाला क्लीन करायचा जो व्हिडिओ तो घेतलेला नाही आहे, तर मला माहिती आहे तुमचा वेळ खूपच किमतीचा आहे, तर मी त्याला व्हिडिओला मी स्किप करून डायरेक्टली तर मी Car wash झाल्यानंतरचा जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे, तर इथं बघू शकता तुम्ही ग्लासला वगैरे, ग्लास आणि बॉडीवरती जे पूर्ण पाणी आहे. तर तुम्ही सॉफ्टस्पूनचा मायक्रोफायबर यूज केला तर तुम्ही वॉटर स्टेन्स पासून आणि स्क्रॅच पासून त्याला तुम्ही प्रोटेक्ट करू शकता तुमच्या कारला. इथं बघा, आता मी तुम्हाला क्लीन करून दाखवतो. तर इथं बघा मित्रांनो, मी हा जो सॉफ्टस्पूनचा न्यू मायक्रोफायबर आहे तोच मी यूज करत आहे. तर ह्याला आता आपण इथं बघू शकता तुम्ही, पाणी पण इतक्या लवकर तो ओढून घेतलाय की पूर्ण जे सरफेस तो क्लीन झालेला आहे. इथं बघू शकता, मी तुम्हाला कॅमेरा जवळून दाखवतो. हे बघा किती इझिली तो जो आहे पाणी पूर्ण क्लीन करून ड्राय करत आहे. इथं बघा, इथं मी केलेलं नाही, इथं पाणी आहे तसं आहे. इथं बघा, हे बघा मित्रांनो, पूर्ण सेम ग्लासवरती पण तसंच तुम्ही पूर्ण करून घ्या, नाही तर वॉटर स्टेन्स पडायचे चान्सेस असतात, त्याच्या आधी तुम्ही क्लीन करून घ्या. हे बघा मित्रांनो, ही जी ग्लास आहे ती पूर्ण क्लीन झालेली आहे आणि ही ज्या ग्लासवरती आहे ते पाणी तसंच राहिलेलं आहे. बघा, कारण तुम्ही जितकं होईल तेवढं लवकर क्लीन करता तेवढं तुम्हाला जे ग्लासवरती स्टेन्स, वॉटर स्टेन्स पडायचा चान्सेस कमी असतंय. तर तुम्ही जितकं होईल तेवढं लवकर क्लीन करून घ्या. तर हे पण मी पूर्ण तुम्हाला क्लीन करून दाखवतो. हे बघा, हे बघा मित्रांनो, हा बोनेट मी इथं पूर्ण क्लीन केलेला आहे, ते केलेलं नाही आहे. केवढा लवकर हा जो पाणी आहे तो पूर्ण कसं करून घेत आहे. तर मित्रांनो, ह्या मायक्रोफायबरनं तुम्ही ड्राय आणि वेट दोन्ही पण ह्याला यूज करू शकता. तर ड्रायसाठी आणि वेटसाठी हवे तुम्ही वेगवेगळे कापड तुम्ही यूज करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला 4 पीसचा तुम्हाला पॅक आलेला असतो. त्याच्यामध्ये मल्टिपल कलर सुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही हे डिस्प्लेवरती तुम्ही बघत आहात, हा तुम्हाला ब्ल्यू कलर, परत त्याच्यामध्ये मल्टिपल कलर, हा मी या यूज केलेला आहे, हा ग्रे कलर आहे. तर मित्रांनो, मी आहे आता कारच्या आतमध्ये. तर आम्हाला इंटिरियर क्लिनिंगला सुद्धा हा जो कापड आहे तो आता मी तुम्हाला दाखवणार आहे की डॅशबोर्डला वगैरे जे आहे ते तुम्ही क्लीन करू शकता. इथं तुम्ही आता बघू शकता मित्रांनो, मी आहे कारच्या इंटिरियर मध्ये. तर तुम्ही ह्या प्रकारे इथं जे मी कापड ठेवलं आहे, हा जो तुम्ही आतच्या साईडला ड्राय कापडच यूज करा. आता इथं बघा तुम्ही, मी पूर्ण जे डॅशबोर्ड क्लीन करून घेतो. डॅशबोर्डवरती पण इथं बघू शकता तुम्ही बारीक जे डस्ट आहे हे बघा, इथं बघू शकता हे पूर्ण जे डस्ट आहे त्याला आता आपण अशा प्रकारे क्लीन करून घेऊया. हे बघा, वाव, एकदम जबरदस्त. तर मित्रांनो, कारला जे पूर्ण वाईप करून माझं कंप्लीट झालेलं आहे. तर खूपच चांगला हा जो मायक्रोफायबर आहे, तर बेस्ट मायक्रोफायबर बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप धन्यवाद. तर भेटूया अशाच एक नवीन कंटेंटमध्ये. कार वॉशिंगच्या रिलेटेड जे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवरती घालत असतो, तर तुम्ही Tech wash marathi चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.